अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं कृषक दोन हजार सव्वीस येथे सहर्ष स्वागत करत आहे. अ, बारामती येथे आपलं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचे प्लॉटेज लागलेले आहे. त्याच्यामध्ये आपलं टमाटर, भेंडी, त्यानंतर आपला गहू, मक्का यांचे प्लॉट लागलेले आहे. तर थोडक्यात जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला विगोर सोयाबीनकडे थोडा घेऊन जात तुम्हाला, तर आपलं हे विगोरचं सात हजार सात वाण आहे, तुम्ही बघू शकता. अ, याचं जर थोडक्यात वैशिष्ट्य सांगायचं झालं तर नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचं हे वाण आहे. शेंगीवर लाव आहे. तीन दाण्याचं प्रमाण याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के आहे आणि दोन दाण्याची शेंग याच्यामध्ये तुम्हाला जवळपास दहा टक्के पाहायला मिळेल. एलोएन मोझेक रेझिस्टन्स आणि अतिपाऊस जरी झाला तरी पण ह्या अतिपावसात पण तग धरणारी हे वाण आहे विगोर सात हजार सात आणि कमी पावसात पण तग धरणारी हे वाण आहे विगोर सात हजार सात. आणखी वैशिष्ट्य सांगायचं झालं तर एलोएन मोझाईक आणि जो रस्ट आहे, कॉलर रॉट, जेवढे रस्ट येतात त्या याला रेझिस्टन्स व्हरायटी आहे आणि रस रस शोषक किडीला पण हे सहनशील आहे. ठीक आहे. तर याची जर आणखी वैशिष्ट्य वैशिष्ट्य जर सांगत झालं शेतकरी मित्रांनो, तर याची जे मुळी आहे जवळपास एक ते दीड फूट लांब जाते या वाणाची. त्यामुळे काय होते की अति पाऊस जरी झाला तरी ती व्हरायटी तग धरते आणि कमी पाऊस जरी झाला तरी ही पावसाचा ताण जरी राहिला तरी ही व्हरायटी उत्पन्न देते आपल्याला. तुम्हाला जर दाखवायचं झालं तर याचं जो दाणा आहे, दाण्याची साईज तुम्हाला जर दाखवायची झाली तर इतर व्हरायटीच्या तुलनेत हिचा दाणा सपोज अदर व्हरायटीचं जे वाण जर धरलं त्याचे तीन दाणे आणि आपलं विगोर सात हजारचे दोन दाणे, असं या व्हरायटीचं कंपॅरिझन आहे. या व्हरायटीला मागील वर्षामध्ये हायेस्ट उतारा जो गेला आहे शेतकऱ्यांना प्रति एकर चौदा क्विंटलचा उतारा गेलेला आहे. तर येणाऱ्या खरीप दोन हजार सव्वीस मध्ये अवश्य शेतकऱ्यांनी विगोर सात हजार सात हे वाण लावावं. ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.